नमस्कार, माझे नाव जयराज रमेश भोमले आहे. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सावंगी खुर्द येथे शिकतो. मी विकसित भारत बिल्डियनमध्ये भाग घेतला आहे. माझा विषय आहे गावातील पिण्याच्या व उपयोगी पाण्याच्या समस्या. पाणी म्हणजे जीवन. रोजच्या वापरातील पाण्याचा सुयोग्य उपयोग करणे ही आजकालची गरज बनली आहे. दैनंदिन कामात पाणी हा अविभाज्य घटक आहे. तरीही पाण्याचा अपउपयोग केला जातो. गावात पिण्याचे पाणी खूप कमी प्रमाणात येते. यामुळे त्याला प्रत्येक कामात वापर करणे कठीण होते. ढकूळ पाणी आल्यामुळे गावातील मुले, बालकं, गर्भवती महिला, पुरुष व सामान्य नागरिकांना अनेक बिमारींचा सामना करावा लागतो. आज आपल्या देशातील त्याला कारण आहे ते म्हणजे पावसाच्या पाण्याचे न केलेले नियोजन. गावात उपयोग केलेल्या पाण्याचा स्थापन पाण्याची निचरा केला जात नाही. सांडपाण्याची योग्य ती विल्हेवाट लावल्या जात नाही. पाण्याचे प्रदूषण होते व त्यामुळे गावामध्ये बिमारी तयार होते. गावातील अनेक नागरिकांना पाण्याच्या संबंधित अनेक बिमाऱ्या होतात. अनेक लहान मुलांना फूड पॉयजनिंग सुद्धा होते. त्यामुळे ते मुलं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतात व काही जणांना आपला जीवसुद्धा गमवावा लागतो.
सांडपाण्याचा व्यवस्थित निचरा करणे व विल्हेवाट न लावणे. नळाच्या पाईपलाईन वाटी काठी जह वजनाने पाण्याचा प्रदूषण होणे. पाण्याचे पाणी साठवून ठेवणे करणे. पाणी विनाकारणे वाया घालवणे. ह्या समस्या अनेक अनेक गावात हायला आहे.
आहे.
मी.